वडूज नगरपंचायत वडूज प्रशासनाद्वारे व आपत्ती व्यवस्थापन वडूज पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना जाहीर आवाहनाद्वारे सूचित करण्यात येते की सातारा जिल्हा खटाव तालुका आणि वडूज गावच्या सर्व नागरिकांना अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे. तरी येरळा नदीकाठच्या सर्व नागरिकांनी सुरक्षित स्थळी स्थलांतर करावे, तसेच काळजी घ्यावी. कोणत्याही क्षणी नदी पातळीत झपाट्याने वाढ होऊ शकते. दरम्यान कोल्हापूर पद्धतीचे सर्व बंधारे पाण्याखाली आहेत. सर्वांना सावधानतेचा इशारा देण्यात येत आहे. वडूज नगरपंचायत वडूज प्रशासनाद्वारे वडूज पंचक्रोशीतील सर्व नागरिक यांना जाहीर आवाहनाद्वारे सूचित करण्यात येते की सातारा जिल्हा खटाव तालुका आणि वडूज पंचक्रोशीमध्ये पावसाचा जोर पाहता जिल्हा प्रशासनाच्या सूचनेनुसार पुढील पाच ते सहा तास अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे. तरी येरळा नदी काठचा व वडूज नगरीची जलवाहिनी येरळा नदीच्या.